सुदैवाने त्यामध्ये केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी मागील आठवड्यातच सांगितलं का तो मार्ग बदलला गेला आहे. तर यामध्ये कुठंतरी आज हा आपलं 50% महारेलचा जर वाटा आहे तर निश्चितच या सभागृहामध्ये आम्हाला तो प्रश्न हे करून संगमनेर मार्गेच रेल्वे कशी जाईल यासाठी सुद्धा प्रयत्न करायचा आहे.
खरं तर थोरातांचा पराभव करून या तुम्ही सभागृहामध्ये आलात, मात्र जे काय मतदारसंघातले विकास कामं वगैरे करायचे आहेत त्या संदर्भात कधी सध्या परिस्थिती पाहिलं गेली तर अडचणी वगैरे येत आहेत का?
नाही नाही, अजिबात कुठली अडचण आली नाही. उलटं यापूर्वी असा निधी मिळत नव्हता, जो मिळाला तो राजकीय सोयीनुसार वापरला गेला होता. निवडणूक आल्यानंतर तर तसं माझ्याकडून न होता मी सगळ्याच पक्षांचा लाडका असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बी मी सुरुवातीला माझ्या विद्यार्थी दशेत काम केलेलं असल्यामुळं अजितदादा पवारांबरोबर सुद्धा चांगले संबंध आहेत. मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या बरोबर सुद्धा काम केलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यामुळे त्या पक्षाशी सुद्धा माझा चांगली ओळख असल्यामुळं तिथंसुद्धा मला चांगलं होतं. आणि आज आदरणीय एकनाथराव शिंदे.